नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगार शहरात इंदिरानगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकल इंदिरानगर मित्रमंडळाच्या वतीने अभिवादन करून भव्य मिरवणूक काढून जल्लोष करण्यात आला. महापुरुषांच्या संघर्षाला व योगदानाला स्मरण ठेवून प्रत्येकाने सामाजिक योगदान द्यावे, आमदार संग्राम भैया जगताप. भिंगार शहरात इंदिरानगर येथे सकल इंदिरानगर मंडळाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अहमदनगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार संग्राम भैया जगताप यांचा मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महापुरुषांना अभिवादन करून साजरी करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की, महापुरुषांचे विचार व कार्य तेवत ठेवण्यासाठी योगदान दिल्यास त्यांना खरे अभिवादन ठरणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचे पदस्पर्श ऐतिहासिक अहमदनगर शहराला लाभले. त्यांनी या शहरात चळवळ देखील चालवली. समाजसुधारकांची जयंती वैचारिक प्रबोधनातून साजरी करणे आवश्यक आहे. त्यांच्या संघर्षाला व योगदानाला स्मरण ठेवून प्रत्येकाने सामाजिक योगदान देण्याचे त्यांनी आवाहन केले. यावेळी महापुरुषांचा जयघोष करून सकल इंदिरानगर मंडळाच्या उपस्थितांनी अभिवादन केले.
आधी पूर्वजांना.
I just wish he knew.